टोल बाकी कसं सोडता का? एक गाडी सोडता का नाक्यावरून? एखादा जर ह्यांना म्हणला, अहो साहेब माझ्याकडे पैसे नाहीत, अडचण आहे, काय सोडताल का?
अजिबात सोडत नाहीत, बळ बी सोडत नाहीत.
हा? अरे सोडतात का कुणाला?
नाही सोडत इथं लोकलला बी सोडत नाही ती.
हा?
उर्मटाची
फार हाणामारीला का गुंड ठेवता
अहो,
आणि
तिथं?
लोकलच्या गाडीला बी काय काय
अण्णा,
हा
वेळेला सोडत नाही तिथं दाखवले.
ते आतमध्ये बसलेले लोक आहेत ना, एवढे उर्मट बोलतात का नाही की जसं की ह्यांनी आपल्यावर उपकारच करतात, एवढे उर्मट बोलतात ते लोक.
हा हो. अरे मला सांग, गुंडच ठेवले त्यांनी, त्यांचे कॅरेक्टर सर्टिफिकेट तरी आहेत का यांच्याकडं? काल काय झालं, अनायसे मी सुद्धा शिरवळवरनं सातारकडे येत होतो. खड्ड्यांचं काय साम्राज्यच झालंय सगळ्या ठिकाणी. मेंटेनन्स न करता हे टोल कसे काय आमच्याकडनं वसूल करतायत? एक तर पहिला मेंटेनन्स करा, सुविधा द्या आणि मग टोल घ्या ना आमच्याकडनं. खड्डा किती दिवसात पडतो? एक दिवसात, दोन दिवसात, तीन दिवसात? आणि किती खोलीचा पडू शकतो दोन दिवसात, तीन दिवसात? त्या गांधींना रात्री फोन केला तर काय सांगतात माहिती आहे? साहेब दोन दिवस हाय अलर्ट होता, पाऊस भरपूर पडला, दोन दिवसात खड्डे पडले. अरे दोन दिवसात खड्डा पडतो का? रिलायन्सचे रस्ते एवढे मोठे रस्ते तुम्ही करताय, बरं खड्डे पडलेत, टोल कमी करताय का रे? करा ना टोल आम्हाला कमी. तुम्ही खड्डे पडलेत ना, टोल कमी करा, टोल मुक्त करा जोपर्यंत खड्डे भरत नाही तोपर्यंत. सुप्रीम कोर्टनी काय सांगितलं हे तरी काय आहे का? अभ्यास आहे का सुप्रीम कोर्टाचे काय आदेश आहेत? जोपर्यंत व्यवस्थित सुविधा देत नाही तोपर्यंत टोल माफी, टोल तुम्हाला वसूल करता येत नाही. लगा लोक मारतात. काल साहेब असा अपघात झालाय तिथं, एका झटक्यात गाडीच्या एअरबॅग उघडलेत. छोटा खड्डा आहे का? खड्डा छोटा असेल का? मॅनेजर आहे ना तुम्ही, व्यवस्थापक आहे ना, छोटा खड्डा असेल का? ती गाडी थांबली, तिच्या दुसऱ्या दोन चार गाड्या आल्या मागणं, त्या एकामेकाला धडकल्या. एक पोरग गाडीवरून उडून खाली पडलं, त्याच्या पायावरनं गाडी गेली. कशाचं प्रशासन चालवता रे तुम्ही?
काल परवापासून तरी दिवसभरात कामच चालू आहे. सकाळी म्हणजे
अरे काल परवाच्या कुठं गोष्टी सांगतोय मी, काल शिरवळपासून इथपर्यंत आलोय, हजारो खड्डे पडलेत हायवेला. कशाचे तुम्ही पैसे वसूल करता आमच्याकडनं?
ह्यालाच त्या खड्ड्यात उभं करा, त्याशिवाय त्याला कळणार नाही.
खड्ड्यात उभं केलं तुला बरं वाटेल का?
नाही ते आहे की त्याचा नाही.
त्याला तिथं त्याला अनुभव येईल सर.
नाही, असून द्या.
तुझ्या फॅमिलीतला एखादा जर गेलं रस्त्यावर तर तुला बरोबर वाटेल का?
नाही, ती ती पण आपली इथलीच आहेत, असा नाही विषय.
अरे फरांदे हा इथलाच असणार आहे, हा इथलाच आहे आनेवाडीचा.
<laughs> त्याचा नाही विषय.
एखादा कुटुंबातला जर.
दोन हजार तेरा पासून तुम्ही टोल वसूल करताय, अडीच हजार कोटीच्या वरती पैसे वसूल झाले आतापर्यंत. कुणाचे पैसे घेता? आमचेच पैसे घेता ना, सुविधा तर द्या. ते असली डबडी टॉयलेट बाथरूम आणून ठेवता की त्याच्यात उभं राहायची माणसाची इच्छा होत नाही. आत गेला ना तो वाकाऱ्या करत माणूस बाहेर येतो.
ते वाऱ्यान दरवाजा उडून गेलात ना.
आहे का अँब्युलन्स ठेवली आहेस इथं? कुठे अँब्युलन्स?
सकाळपासून राऊंड
दाखव की आम्हाला. राऊंडला कसली अँब्युलन्स जाते?
कॉल आलं की जाणार की सर.
कुठल्या कॉलवर आहे दाखव, चल दाखव कॉल, आत्ता दाखव.
गेले सकाळी ते डिपार्टमेंट ॲम्ब्युलन्स आहे, ती डिपार्टमेंट भरतात ना साहेब.
हा, अरे तू व्यवस्थापक आहे ना,
व्यवस्थापन असलं तरी.
कॉल आला तरी ॲम्ब्युलन्स जाणारच ना.
कुठे गेली मला दाखवू दे, मला कळू दे तरी ते.
गेली सकाळी सकाळी मी गेलो, सकाळी ॲम्ब्युलन्स गेली असेल.
अँब्युलन्स कळू दे तरी आम्हाला कुठे आहे.
आता मगाशी ॲम्ब्युलन्स हे होती, मग ना विचार ॲम्ब्युलन्स होती तिथं.
हा, अरे होती ना, मग आत्ता कुठे ती दाखव ना, कुणाच्या कुठल्या कॉलवर आहे.
कुठल्या कॉलवर आहे?
अरे लोकांना चेंड्या लावायचे धंदे बंद करा.
कॉलवर
का आम्हाला काम धंदा नाही म्हणून आलोय आम्ही. तुम्ही जे कामं करताय ना ही कुठंतरी त्या लोकांच्या का कल्याणाचं करा. तुम्ही पैसे घेताय ते घेताय उर्मटासारखे, दहा वीस किलोमीटरच्या प्रवासासाठी सुद्धा पैसे घेताय आणि त्यांचं काय जीवावर उठलाय का त्यांच्या?
हां श्वेता.
काल रात्री हा जो अपघात झालाय ह्याला कोण जबाबदार आहे सांगा बरं? तुमचे नॅशनल हायवे जे असतात एन एच फोर किंवा या पद्धतीचे जे हायवे आहेत ना, हे किती किलोमीटरला टेस्टिंग आहे?
निरमाला आहे ना, किती एम जी I V.
तू व्यवस्थापक आहेस ना, किती किलोमीटरला टेस्टिंग आहे? गाडी किती वेगाने जाऊ शकते त्या वेगाचं तपासणी असते त्याच्यावरती.
निरमाल द्या की. आणि ते कालचं कॅरिकॉलचं सिरप दिलं का?
एकशे पन्नास किलोमीटर पर हवरच्या स्पीडनं टेस्टिंग केलेले हायवे असतात. हे तर तुम्ही लोक पन्नास ठिकाणी कॅमेरे लावल्यामुळे आजकाल लोक सत्तर ऐंशी शंभर सव्वाशे ह्या स्पीडमध्ये जात असतात जात असतात येत असतात, बरोबर आहे ना? वेगामुळे होणाऱ्या अपघाताची संख्या किती आणि खड्ड्यामुळे होणाऱ्या अपघाताची संख्या किती आहे? आम्ही पंधरा दिवसापूर्वी गांधींना फोन केला होता, त्यांना हे सांगितलं होतं, साताराचे तालुका प्रमुख सागर रायते यांनी स्वतः फोन केला होता की बऱ्याच ठिकाणी डिवायडर तोडलेले आहेत, ते दुरुस्ती पहिले करून घ्या, कारण रात्रीच्या पावसाच्या ह्याच्यात जेवायला जायच्या नादात लोक अचानक टर्न घेतात.
मीच केला होता.
बरं ते दुरुस्त केले तर काही ठिकाणी हॉटेलवाल्यांनी नवीन शक्कल लावली, डिवायडरच्या दोन्ही बाजूला मुरुम आणि माती भरली आणि त्याच्यावरनं पास करून डिवायडरनं पलीकडे जातात गाड्या.
हां सर. हां.
हे काम तुमचं आहे का आमचं आहे रे बघायचं?
नको घेऊ त्यांना, नंतर दे म्हणा, नंतर दे म्हणा.
पंधरा दिवसापूर्वी सूचना केली ना आम्ही, आम्हाला ज्या दिसतंय चुकतंय ते सांगायचं काम आमचं आहे.
बघू आपण नंतर.
आम्ही सांगितलं तुम्हाला काय ऍक्शन घेतली. पंधरा दिवसापासून खड्डे पडतात मोठमोठे, त्याच्यावर सांगितलं त्याला. मग तुम्ही काल परवापासून खड्डे भरायला घेतलेत, मग पंधरा दिवसापासून काय झोपा काढत होतोय? मेंटेनन्सचा कोण आहे ना कॉन्ट्रॅक्टर?
लोक
काय तो काय आता शिवसेनेच्या भाषेला शब्द वापरला तर तुम्हाला सण व्हायचा नाही परत. माणसं मेल्यानंतर तुम्ही जागे होणार का? प्रश्न आहे. आणि त्याच्या जीवाची किंमत तुमच्या यानं भरून येणार आहे का? तुम्ही मस्त त्याला काय तुमचं कंपन्सेशन असेल, काय केस लढल्यावर द्याल, केस लढेपर्यंत तुम्ही देतच नाही काय कोणाला, काय तर लढल्यावर द्याल तुम्ही समजा. ते कंपन्सेशन घेतल्यानंतर त्याचं कुटुंब काय जिवंत राहतं का, उभं राहतं का जागेवरती? घरचा जर करता पुरुष एखादा गेला काय परत माणूस माघारी मिळतो का त्याचा? टोल बाकी कसं सोडता का? एक गाडी सोडता का नाक्यावरून? एखादा जर ह्यांना म्हणला अहो साहेब माझ्याकडे पैसे नाहीत, अडचण आहे, काय सोडताल काही?
या अजिबात सोडत नाहीत, बळ बी सोडत नाहीत.
हा, अरे सोडतात का कुणाला?
नाही सोडत इथं लोकलला बी सोडत नाही ती.
हा, फार हाणामारीला का गुंड ठेवता
उर्मटाची आणि
अहो, लोकलच्या गाडीला बी काय काय
तिथं?
अण्णा,
हा
वेळेला सोडत नाही तिथं दाखवलं.
ते आतमध्ये बसलेले लोक आहेत ना, एवढे उर्मट बोलतात का नाही की जसं की यांनी आपल्यावर उपकारच करतात, एवढे
हा हो, अरे मला
आता
उर्मट बोलतात लोक.
सांग, गुंडच ठेवले त्यांनी,
आता मेन
हा,
त्यांचे कॅरेक्टर सर्टिफिकेट तरी आहेत का यांच्याकडे? गुंड प्रवृत्तीची माणसं ठेवता, हाना मारायला उठवता लगेच. किती वेळा मारहाण करतात तुमचे कर्मचारी, किती तक्रारी दाखल आहेत तुमच्या विरोधात? त्या गांधीला फोन लाव पहिला, साहेब गांधीला फोन लावा,
लाव.
ते गांधीला पहिले फोन लावा कुठल्या पण.
स्पीकरवर बोलायचं त्याच्याशी आम्हाला.
लावते.
आता मेंटेनन्स कुठं चालू आहे?
मुळात ही चूक गांधीची आहे, त्या गांधीला तू फोन लाव रे, मला त्याच्याशी बोलायचं ते स्पीकर ऑन करून फोन लाव त्याला.
फोन लागेल.
हा, आज जर गावला असता ना त्याला काळच फासणार होतो इथं. तो आता स्थानिक आहे म्हणून तुझ्या बाबतीत काय करत नाही, तो पाहिजे होता इथं. तो मुख्य आहे, तू त्याच्या अंतर्गत काय काम करत असेल मला माहित नाही, त्या माणसालाच काळच फासणार होतो. रात्री साडे अकरा वाजता ती माणसं तडफडत रस्त्यावर रात्रीच्या अंधारात मारतायत तिथं, आणि तुम्ही लगा निवांत बसलाय एसीच्या हवा खात.
शिवसेना जर त्याच्या ह्याच्यावर जर उतरली ना, एक टोल तिथं ठेवायचं नाही, लक्षात ठेवा. अख्खा टोल नाका फोडून काढू सगळेचे सगळे.
येत्या नऊ तारखेला दाखवूच
हा.
नाही नाही, हे सगळं काय करायचे ते रितसर यांना पत्र दिलेलं आहे आम्ही, गांधीलाही पत्र दिलेलं आहे, गर्जे साहेबांनाही पत्र दिलेलं आहे, कलेक्टरलाही पत्र दिलेलं आहे.
की आपण, येत्या नऊ तारखेला दाखवूच ते.
नऊला तर आम्ही तुमचा हिशोब करूच, पण नऊ पर्यंत माणसं मरू नयेत याची काळजी घ्या. आणि तसं जर झालं तर नऊची पण वाट बघणार नाही. जय महाराष्ट्र. आम्ही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आज आनेवाडी टोल नाका परिसरात इथं या प्रशासनाच्या कार्यालयात त्यांच्या आलो होतो इथं भेटायसाठी. काल रात्री अत्यंत दुःखद घटना या भागात घडली होती. कातर खटावची एक फॅमिली या रस्त्यानं प्रवास करत असताना एका खड्ड्यात त्यांची गाडी एवढ्या जोरात आदळली, तो खड्डा एवढा मोठा होता की लक्षातच आलं नाही, पाणी भरल्यामुळं त्या त्या ठिकाणी खड्डा असावा असा. आणि एवढ्या स्पीडमध्ये तो अपघात झालाय तिथं की त्या गाडीचे सगळे एअरबॅग्स उघडले गेल्या. नशिबानं त्या गाडीत एअरबॅग्स होत्या किंवा ती त्या पद्धतीची गाडी होती तर त्याच्यामध्ये त्यांची जीवितहानी झाली नाही. जर एखादी सामान्य गाडी असती ज्या गाडीत अशा सुविधा नाहीत तर निश्चित जागेवरती खूप काही विचित्र घडलं असतं. ती गाडी थांबल्यानंतर तिच्या मागच्या दोन तीन गाड्या एकदम जोरात ब्रेक मारल्यामुळे एकमेकाला धडकल्या जोरदारपणे, आणि असा एक अपघात झाला की एक मुलगा गाडीवरून खाली पडल्यानंतर त्याच्या पायावरून चाक गेलंय गाडीचं. हे सगळं कशामुळे घडलंय तर रस्त्यावरच्या पडलेल्या मोठ्या खड्ड्यांमुळे, हायवेवरती पडलेल्या मोठ्या खड्ड्यांमुळे ही घटना घडली. हे हायवे जे बनवले जातात ना, हे एकशे पन्नास किलोमीटर प्रति हवर वेगानं सुद्धा गाड्या व्यवस्थित जाऊ शकतात अशा पद्धतीची याची रचना असते, अशा पद्धतीचं याचं टेस्टिंग असतं. शासन काय म्हणतंय, प्रशासन काय म्हणतंय यांचं की अतिवेगात गाड्या चालवण्यामुळे असं होतं. दीडशे किलोमीटरवर काय गाड्या सगळे चालवत नाहीत, सत्तर ऐंशी शंभर सव्वाशे किलोमीटर त्या स्पीडमध्ये ह्या गाड्या चालतात. त्या त्याच पद्धतीची रचना आहे. हायवे कशासाठी बनवला आहे, त्या वेगच त्या पद्धतीचा असणाऱ्या गाड्या या ठिकाणून जात असतात. परंतु नव्वद टक्क्यापेक्षा जास्त अपघात हे रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळं आणि बेकायदेशीर काढलेले डिवायडर, बेकायदेशीरपणे डिवायडर क्रॉस करून जाणाऱ्या येणाऱ्या गाड्या, या गोष्टींमुळे हे अपघात जास्त घडतात. आता हे हायवेचे खड्डे मुजवण्यासाठी या प्रशासनानं इथं एक सेपरेट यंत्रणा उभी केलेली आहे, सेपरेट टेंडर दिलेलं आहे. मग ह्यांच्या गांधी साहेब म्हणून इथे जे प्रशासक आहेत त्यांना आम्ही फोन केला होता, तर ते म्हणाले साहेब दोन दिवस हाय अलर्ट आहे पावसाचा, याच्यामुळे हे खड्डे पडलेले आहेत. मला तर त्या माणसाच्या बुद्धीची क्यू येते, दोन दिवसात खड्डे पडतात का असे? आज या सातारा जिल्ह्याची हद्द जिथनं सुरू झाली जिथं संपते त्या ठिकाणी हजारो खड्डे पडलेले आहेत, हजारो खड्डे आहेत, हजारो.
मग हजारो खड्डे काय एका दिवसात, दोन दिवसात, तीन दिवसात पडतात का? म्हणजे काय तुम्ही काय फक्त खोटी बिलं काढून काम दाखवता का प्रशासनाला, आम्ही खड्डे काढलेत, व्यवस्थित केलेत, भरलेत वगैरे? लोकांचे जीव जात आहेत. एखाद्या कुटुंबातली एखादी व्यक्ती गेल्यानंतर त्या कुटुंबालाच फक्त माहीत असतं की आपल्याला किती नुकसान झालं याचं. हे माणसं निर्ढावलेली आहेत, जीव गेले तरी ह्यांना काही फरक पडत नाही. या सगळ्याच्या विरोधात येत्या नऊ तारखेला क्रांतिदिनी आम्ही शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं मोठं आंदोलन करणार आहे आणि तोपर्यंत कुणाचे जीव जाऊ नयेत याची खबरदारी घ्यावी म्हणून आज यांना भेटायला आलेलो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.